नमस्कार मित्रांनो, गॅस धारकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. महिला दिनाचे औचित्य साधून पंतप्रधानांनी सिलेंडरच्या किमतीत 100 रुपयांची कपात केलेली आहे. याबद्दलची ही घोषणा आहे. या घोषणेमध्ये काय काय सांगितलंय ते पाहूयात. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला भेटत राहतील. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता पंतप्रधानांनी एक्स म्हणजेच ट्विटरवरती पोस्ट केलेले आहे. महिला दिनाचे औचित्य साधून आज आम्ही LPG सिलेंडरच्या किमतीत 100 रुपये सूट देण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. आपल्या नारी शक्तीचे जीवन सुखकर करण्याबरोबरच कोट्यवधी कुटुंबांचा आर्थिक भार देखील कमी होईल. या निर्णयामुळे पर्यावरण संरक्षणात देखील मदत होईल आणि संपूर्ण कुटुंबाचे आरोग्य उत्तम राहील, अशी पोस्ट narendra modi यांनी ट्विटर म्हणजेच एक्सवरती केलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे महिला दिनाचे औचित्य साधून पंतप्रधानांनी LPG सिलेंडरच्या किमतीत 100 रुपयांची कपात केली आहे. म्हणजेच गॅस सिलेंडर आता 100 रुपयांनी स्वस्त झाला आहे. माहिती आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.